नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे कापूस बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती सावनेर या ठिकाणी 3100 क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे 6775 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6775 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आष्टी वर्धा या ठिकाणी 367 क्विंटल अवकाळी जात आहे AKH4 लांब स्टेपल, जास्तीत दर आहे 6900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6725 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी 159 क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे 7000 रुपये क्विंटल, जात आहे लोकल कापूस. पुढील बाजार समिती अकोला बोरगाव मंजू या ठिकाणी 92 क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे 7301 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7147 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती उमरेड या ठिकाणी 541 क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे 6880 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6700 रुपये क्विंटल, जाते लोकल कापूस. पुढील बाजार समिती देऊळगाव राजा या ठिकाणी 3700 क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे 7055 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6850 रुपये क्विंटल, जाते लोकल कापूस.